नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swad तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण मच्छी फ्राय याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला लगेचच वळूया किचनकडे. आज मी टोळ मच्छी फ्राय दाखवणार आहे. तर त्यासाठी मी टोल मच्छी आणलेली आहे. सगळ्यात आधी तुम्हाला मच्छी साफ कशी करायची हे दाखवते. तर हे बघा, ही मच्छीच्या आतमध्ये जी घाण असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर ही अशा प्रकारे मच्छी साफ करून घ्यायची आहे. ही घाण काढली नाही तर मच्छी कडू लागते खाता वेळेस, म्हणून मग हे जे काळं पोर्शन आहे ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. हे जे काळं पोर्शन आहे ते नाही निघालं तर ते धुता वेळेस साफ करायचं आहे, ते निघतं धुता वेळेस व्यवस्थित. मच्छीमधील घाण काढलेली आहे, आता ती स्वच्छ धुवून घेऊया. मच्छी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे, आता ती मॅरिनेट करत ठेवूया. तर त्यासाठी मी आलं लसूण पेस्ट वापरते. इथे मी दोन चमच आलं लसूण पेस्ट वापरलेली आहे, दीड चमच मालवणी मसाला, दोन चमच काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्ध चमच हळद आणि चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता हे सर्व मसाले मच्छीला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. मच्छी मसाल्यांमध्ये छान अशी रगडल्यामुळे मसाल्यांचा टेस्ट मच्छीमध्ये छान उतरतो. मच्छी आपण अर्धा तास मॅरिनेट करत ठेवणार आहोत. तर आता ही मच्छी अर्धा तासासाठी मी फ्रीजमध्ये मॅरिनेट करत ठेवते. मच्छी फ्राय करण्यासाठी चार चमच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमच रवा घ्यायचा आहे. रवा आणि तांदळाच्या पिठामुळे मच्छीला छान कुरकुरीतपणा येतो. यामध्ये अगदी पाव चमच लाल तिखट घालायचं आहे आणि अगदीच थोडंसं मीठ घालायचं आहे. मच्छीच्या वरच्या कोटिंगला टेस्ट येण्यासाठी मीठ आणि मसाला वापरतोय आपण इथे. मच्छी फ्राय करण्यासाठी गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे. आता आपण यामध्ये दोन पळी तेल घालूया. आता रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये मच्छी व्यवस्थित अशी घोळून घ्यायची आहे आणि तव्यामध्ये शालो फ्राय करण्यासाठी ठेवायची आहे.
अशा प्रकारे एक एक करून सर्व मच्छी आपण पीठ आणि रव्यामध्ये घोळून घेतलेली आहे आणि आपण ती शालो फ्राय करण्यासाठी तव्यावर ठेवलेली आहे. आता आपण वरून तेल सोडूया एक चमच आणि ही मच्छी सात ते आठ मिनटं एका बाजूने फ्राय करून घ्यायची आहे. नंतर आपण दुसऱ्या बाजूने फ्राय करून घेणार आहोत. तर या प्रोसेसमध्ये गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर मच्छी फ्राय केली तर ती आतपर्यंत शिजली जाते आणि टेस्टही छान येते. सात ते आठ मिनटं झालेली आहेत. मच्छी आता आपण पलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा शालो फ्राय करून घेऊया. पुन्हा आपण ती पाच ते सात मिनटं फ्राय करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मच्छी तळण्यासाठी आपल्याला पंधरा ते सतरा मिनिटाचा वेळ लागतो. आता पुन्हा थोडं अर्धा चमच तेल घालूया वरून. तुम्हाला माझ्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मच्छी वरून खालून अशी दोन्ही बाजूने फ्राय करून झालेली आहे. आता तुम्ही पाहू शकता मच्छीची साईज जरा जाड असल्यामुळे ती आपण अशा प्रकारे उभी करून सुद्धा फ्राय करायची आहे. म्हणजेच मच्छी आपण चारी बाजूने फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे कुरकुरीत अशी मच्छी आपली शालो फ्राय करून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.